यवतमाळ पोलीस भरतीत R F I D चिपच्या अचूकतेवर उमेदवारांनी संशय व्यक्त केलेला आहे. राज्यात पोलीस भरतीची प्रक्रिया मोठ्या उत्साहात सुरू असतानाच यवतमाळमध्ये मात्र या प्रक्रियेला वादाची झालर लागली आहे. धावण्याच्या चाचणीसाठी वापरण्यात येणाऱ्या R F I D चिपच्या अचूकतेबाबत अनेक उमेदवारांनी तीव्र संशय व्यक्त केला असून यामुळे भरती प्रक्रियेत पारदर्शकता नसल्याचा आरोप उमेदवारांनी केला आहे. पोलीस भरतीमध्ये किमान सोळाशे मीटर धावण्याच्या चाचणीसाठी उमेदवारांच्या पायाला एक इलेक्ट्रॉनिक चिप लावली जाते. उमेदवारांनी किती वेळेत अंतर कापले याची नोंद या चिपद्वारे संगणकीय प्रणालीमध्ये होते. मात्र यवतमाळमधील चाचणी दरम्यान वेळेत तफावत असल्याची तक्रार अनेक उमेदवारांनी केली आहे. अनेक उमेदवारांचा दावा आहे की त्यांनी स्वतः लावलेल्या स्टॉपवॉचमधील वेळ आणि चिपद्वारे रेकॉर्ड झालेली वेळ यामध्ये मोठी तफावत आहे. काही उमेदवारांनी असा आरोप केला आहे की चिप योग्यरित्या स्कॅन न झाल्यामुळे त्यांचे गुण कमी झाले आहेत किंवा त्यांना अपात्र ठरवण्यात आले आहे. या प्रकारामुळे संतापलेल्या उमेदवारांनी मैदानावरच गोंधळ घालत प्रशासनाकडे फेर तपासणीची मागणी केली. भरतीसाठी आलेल्या एका उमेदवाराने सांगितले की आम्ही वर्षभर मेहनत करतो, सरावाच्या वेळी आमचे टायमिंग व्यवस्थित येते, मात्र येथील चिप सिस्टीममध्ये अचानक वेळ वाढून कशी येते? तंत्रज्ञानावर आमचा विश्वास आहे, पण तांत्रिक बिघाड असण्याची शक्यताही नाकारता येत नाही. अनेक उमेदवारांनी धावण्याच्या चाचणीनंतर त्यांच्या वेळेत तफावत असल्याचे लक्षात आणून दिले. जेव्हा काही तरुणांनी यावर आक्षेप घेण्याचा किंवा फेरतपासणीची मागणी करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यांना कथितरित्या धमकावण्यात आले आणि भरती प्रक्रियेतून बाहेर काढण्याची भीती दाखवण्यात आली.